Welcome back my dear friends. आज आपण अतिशय महत्वाचा एक व्हिडिओ बघणार आहात की ज्याच्यामध्ये पृथ्वी आणि जीवसृष्टी या टॉपिक मधला एक महत्वाचा घटक, स्पेशली ज्याला आपण shilavaran असं म्हणणार आहोत, तर तो भाग आजच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करायचा आहे. बालपणापासून आपल्या सगळ्यांना एक प्रश्न पडलेला असणारच आहे की ह्या पृथ्वीची निर्मिती कशी झाली. बरं, निर्मितीच्या बरोबरच पृथ्वीची सद्यस्थितीला रचना कशा प्रकारची आहे, what is exactly the structure of the earth, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतील. आणि त्याच्याबरोबरच पृथ्वीवरती ही जी सजीव सृष्टी आहे ना, अर्थात तुम्ही, मी, आपण सगळे, हे झाडं, सगळ्या वनस्पती, पक्षी, प्राणी, ह्याला एकत्रितपणे आपण काय म्हणतो, सजीव सृष्टी. पृथ्वीवरती आढळणारी ही सजीव सृष्टी नेमकी पृथ्वीच्या फक्त कवचावरच आढळते का त्या कवचाच्या खाली पण आहे का अजून कुठेतरी वातावरणामध्ये वगैरे आहे? आणि मग त्याच्यासाठी आपण अगोदर पृथ्वीची स्ट्रक्चर्स म्हणजे रचना समजून घेणं आवश्यक आहे. आणि ह्या लेक्चरमध्ये आपल्याला अतिशय इंटरेस्टिंग अशा प्रकारचा डेटा पाहायला, ऐकायला मिळणार आहे. So be with me up to the end of the lesson. या टॉपिकच्या एंड पर्यंत आपण राहा अशी अपेक्षा आहे. लक्षात घ्या, मुळात आपल्या पृथ्वीची जी निर्मिती झाली आहे तर तिच्या रचनेमध्ये ना एकूण तीन प्रमुख आवरणं आपल्याला बघायला मिळतात. कारण पृथ्वी म्हणजे फक्त आपण पाहतो ती नुसती डोंगर, नद्या, नाले, समुद्र, वेगळे वेगळे खंड, देश एवढीच पृथ्वी नाही, तर पृथ्वी ही वातावरणाला घेऊन सुद्धा आपल्याला चालावं लागेल. कारण पृथ्वीचा अभ्यास करायचा म्हटल्यानंतर एकूण तीन टप्प्यात आपण तो अभ्यास करत असतो. रचनेचा अभ्यास करत असताना shilavaran, जलावरण आणि वातावरण अशा तीन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपण पृथ्वीचा अभ्यास करत असतो. मग पृथ्वीची जी रचना आहे ती या तीन प्रमुख घटकापासून झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. प्रामुख्याने आपल्याला काय वाटतं की चला फक्त shilavaran आणि जलावरण, कारण पृथ्वीवरती ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला काय दिसतंय आपल्याला, तर डोंगर दिसतात, वेगळी वेगळी पठारं दिसतात, मैदानं दिसतात, नाही का, टेकड्या असतील ते दिसतात, काही ठिकाणी मग वृक्ष आहेत, झाडं आहेत, गवताळ प्रदेश आहे, वाळूचा प्रदेश आहे, असे सगळे भाग जमिनीवरचे दिसतात. आणि ह्याच्या पेक्षा वेगळं काय दिसतं आणखी, तर पाणी दिसतं. सागर असेल, समुद्र महासागर असेल किंवा नद्या असतील, नाले असतील, हे सगळं पाणी आपल्याला दिसतं. मग एक लक्षामध्ये घ्या, आपल्याला एक असा समज होऊन जातो की फक्त हे पृथ्वीवरचं पाणी आणि पृथ्वीवरती असणारा हा कठीण जो भाग आहे यांनी मिळूनच पृथ्वी बनलेली आहे. परंतु पृथ्वी जिथे वातावरण तिथे, लक्षात घ्या. सूर्याभोवती पृथ्वी फिरते हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मग फिरत असताना वातावरण काय कुठेतरी एका बस स्टँडला थांबतंय का बाजूला कुठेतरी पृथ्वीच्या, आणि पृथ्वी पुढे निघून जाते पुन्हा त्याला कॅच करून घेते का? असं नाही. म्हणजे पृथ्वी जिथे जिथे वातावरण तिथे तिथे, अशी परिस्थिती असते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता एक लक्षात घ्या, पृथ्वीची जी ही तीन आवरणं बनलेली आहेत ना, या तिन्ही आवरणामध्ये सजीवांचं अस्तित्व आहे.
ओके, लक्षात घ्या, पृथ्वीच्या तिन्ही आवरणामध्ये म्हणजे shilavaran, जलावरण आणि वातावरण या तीनही आवरणामध्ये सजीवांचं अस्तित्व आहे. Living organisms are found in the lithosphere, in the hydrosphere and also in the atmosphere. So togetherly these three spheres are called as biospheres. आणि म्हणूनच या तिन्ही स्फेअर्सला एकत्रितपणे काय म्हणता येईल तर बायोस्फेअर म्हणता येईल, म्हणजे जीवावरण असं म्हणता येईल. कारण मित्रांनो, या पृथ्वीच्या दगडांमध्ये, पृथ्वीच्या कवचाखाली सुद्धा बरेचसे सजीव असतात. अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सजीव या पृथ्वीच्या थरांच्या खाली आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे इथे सजीव आहेत, पाण्यामध्ये तर सगळ्यात जास्त मोठी सजीव सृष्टी आहे, म्हणून डिस्कवरीवाले उठले की डायरेक्ट पाण्यामध्ये उडी मारतात, लक्षात घ्या. म्हणजे तिथे सुद्धा सजीव सृष्टी आहे. आणि वातावरणामध्ये सुद्धा भरपूर प्रकारचे मायक्रोब्स म्हणजे सूक्ष्मजीव आपल्याला आढळतात. आणि म्हणून मग सजीव शिलावरणात पण आहेत, जलावरणात पण आहेत, वातावरणात पण आहेत. म्हणूनच या तिघांनी मिळूनच जीवावरण बनले हे लक्षात ठेवा. म्हणून मी जीवावरण नोट करत असताना सगळीकडनं आणलेले एरो हे जीवावरणाला अटॅच केलेले आहेत. म्हणजे जीवावरण ह्या सगळ्या तिन्ही आवरणाचा अतिशय महत्वाचा भाग आहे. ओके, शील म्हणजे काय? दगड आहे. जल म्हणजे पाणी आणि वात म्हणजे हवा. तीन शब्द नीट लक्षात ठेवा. काय म्हणतोय? शील म्हणजे दगड, जल म्हणजे पाणी आणि वात म्हणजे हवा. दगडासारख्या कठीण भागाने बनलेलं आवरण म्हणजे shilavaran. पाण्याच्या भागाने जलापासून बनलेलं आवरण म्हणजे जलावरण आणि वात म्हणजे वायू, हवेपासून बनलेलं जे आवरण आहे म्हणजे ते वातावरण. आणि या तिन्ही आवरणामध्ये जीव सापडतात म्हणून त्याला नाव काय? जीवावरण. It's very simple concept. Okay, तर मग लक्षात घ्या, सर्वप्रथम आपण शिलावरणाच्या संदर्भातली माहिती पाहूया. पृथ्वीच्या बाहेरील कवच आणि त्या खालच्या थरांचा काही भाग याला एकत्रितपणे shilavaran असं म्हणतात. आता पृथ्वीचं जे कवच आहे त्या कवचावर आपल्याला काय काय बघायला मिळतं त्या गोष्टी मी इथे मेन्शन केलेल्या आहेत, अर्थात आपण पण रीड करू शकता. पहा, पृथ्वीच्या कवचामध्ये काय आहे नेमकं? हा सगळ्यात कठीण भाग आहे पृथ्वीचा. पृथ्वीचं कवच म्हणजे सगळ्यात कठीण भाग आहे, कारण सेंटरला तर लावा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. मग तो कठीण असेल का? अजिबात नाही, लिक्विड फॉर्मॅटमध्ये आहे. Okay, done. आणि मग जो कडक आणि कठीण जो भाग आहे पृथ्वीचा तो म्हणजेच काय? बाहेरील कवच आहे. तो बनलाय कशापासून? प्रामुख्याने माती आणि खडकापासून बनलाय. आणि याच्यावरच आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारची भूरूपं बघायला मिळतात. म्हणजे काय असतं, पृथ्वीवरती संपूर्ण सगळीकडे सपाट भाग पण नाही, सगळीकडे काय खोल खड्डा पण नाही. कुठे उंचवट आहे, कुठं खड्डा आहे, कुठं पर्वत आहे, कुठं नद्याच आहेत, कुठं समुद्रच आहे. म्हणजे पृथ्वीवरची जी जमीन आहे ना ती सगळीकडे सपाट, एक सलग, एक समान नाही.
पृथ्वीवरती वेगळ्या वेगळ्या आकार म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आकार निर्माण झालेले आहेत आणि ह्यालाच आपण नाव काय देतो तर भूरूपे. मैदान असेल, टेकडी असेल, डोंगर असेल, पर्वत असेल, ह्या सगळ्यांना एकत्रितपणे आपण काय म्हणत असतो? भूरूपे. भू म्हणजे जमीन, जमिनीची वेगळी वेगळी रूप. कधी ती डोंगराच्या रूपात बघायला मिळते, मोठ्या मोठ्या पर्वतांच्या रूपात बघायला मिळते, कधी मैदानाच्या रूपात बघायला मिळते, बरोबर आहे. अशा वेगळ्या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला पृथ्वीची रूपं बघायला मिळतात आणि त्यालाच आपण काय म्हणतो? भूरूपे. लक्षात घ्या. मग आता पृथ्वीच्या पृष्ठभागावर ह्या कवचावर काय आहे आणखी? खूप सारी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. व्हरायटी म्हणजे विविधता बघायला मिळते. या विविधतेमध्ये काय सापडतंय? खडकांचे वेगळे वेगळे थर, लेयर्स, बरं काय. आपण ज्या वेळेला कुठेतरी प्रवासाला जातो त्यावेळेला बघायला मिळतात आपल्याला खडकांचे सुद्धा वेगळे वेगळे लेयर्स, थर बघायला मिळतात. खडकांचे सुद्धा वेगळे वेगळे प्रकार आहेत, वेगळ्या वेगळ्या रंगांचे खडक आहेत, लक्षात घ्या. ओके, तर अशा पद्धतीने खडकांचे थर, गवताळ भाग, ओसाड जमीन जिथे की नुसतं बंजर, नुसतं वाळवंट आहे, काही ठिकाणी नुसतं फुल्ल गवत आहे, काही ठिकाणी खुरट गवत आहे, एकदम बारीक गवत आहे छोट्या हाईटचं, काही ठिकाणचे गवत हे उंचीला जास्त आहे, लक्षात घ्या. आणि वाळूचे प्रदेश असलेले म्हणजे एवढे मोठे वाळवंट आहे. आता सहारा हे जगातलं सगळ्यात मोठं वाळवंट आहे, लक्षात असू द्या. सहारा जगातलं सगळ्यात मोठं वाळवंट. ॲटलास पर्वतापासून ते इथिओपियाच्या पठारापर्यंत आफ्रिकेमध्ये पसरलेलं सहारा सगळ्यात मोठं वाळवंट आहे. अनेक देश त्या सहारा वाळवंटामध्ये आहेत. सहारा वाळवंट कुण्या देशात आहे असं म्हणूच नये, ते कुण्या खंडात आहे असं म्हणावं, ते आफ्रिका खंडात आहे आणि त्याच्यात काही देश आहेत, लक्षात घ्या. म्हणजे मी सांगतो काय, ॲटलास पर्वत भागावरती असलेला पर्वत आहे आणि पूर्व भागाला इथिओपियाचं पठार आहे. इजिप्त वगैरे तुमचे ते फेवरेट जे देश आहेत ना, किंवा जिथं ममीज हा जो प्रकार आहे, पिरामिड हा जो प्रकार आहे, तो सुद्धा ह्याच्यामध्येच येतो. मग काही ठिकाणी वाळवंट आहे, काही ठिकाणी झाडच आहेत, काही ठिकाणी पिकं पेरण्यायोग्य जमीन असल्यामुळे तिथं पिकं दिसतात, कुठं मातीच आहे, मातीचे वेगळे वेगळे थर आहेत, मातीचेही वेगळे वेगळे रंग आहेत आणि काही ठिकाणी पर्वत, खडकांचे सुळके म्हणजे टोकदार खडक बाहेर आलेले दिसतात बऱ्याच वेळा. तर अशा प्रकारची रचना या पृथ्वीच्या भूकवचावरती आपल्याला बघायला मिळते. आणि मग म्हणून एक लक्षामध्ये घ्या, पृथ्वीचं हे कवच आणि त्याच्या खालील थराचा काही भाग मिळून काय बनत असतं? shilavaran बनत असतं. आणि त्याची व्याख्याही त्याच फॉर्मॅटमध्ये आपण नोट करू शकतो की पृथ्वीचे कवच आणि त्या खालच्या थरांचा काही भाग याला एकत्रितपणे shilavaran असं म्हणतात. मित्रांनो लक्षात घ्या, पृथ्वीच्या पृष्ठभागाचा 1/3 भाग जमिनीने व्यापलेला आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा 1/3 भाग म्हणजे 1/3, 1/3 पार्ट हा लँड आहे, म्हणजे जमिनीने व्यापलेला आहे, ज्याच्यावरती आपल्याला माहित असणारे 7 कॉन्टिनेंट्स आहेत, म्हणजे 7 खंड आहेत, लक्षात घ्या. बर, मग खंड कुणाला म्हणायचं? पृथ्वीचा म्हणजे जमिनीचा. पृथ्वी म्हणल्यावर पाणी पण आलं, मग काय म्हणावं लागेल? जमिनीचा. तर जमिनीच्या सलग आणि मोठ्या भागाला खंड असं म्हणतात.
The continuous and largest part of the land is the continent. त्याला खंड असं म्हणायचं. आणि 7 खंड आपण सगळेजण जाणता, माहीत असू द्या. आशिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, युरोप. झाले 7. रिपीट काउंट करा. आशिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका आणि युरोप. 7 कॉन्टिनेंट्स. बेटा लक्षात घ्या, याच्यात एक तुम्हाला सिरीज सांगतो. सगळ्या खंडांची नावं अ या पहिल्या मुळाक्षराने सुरू झालेली आहेत, सगळ्या खंडांची, फक्त एक युरोप वगळता. ठीक लक्षात ठेवा, सगळे अ पासून सुरू झालेले आहेत. तुम्ही म्हणाल दक्षिण अमेरिका, उत्तर America is equal to America. <laughs> लक्षात घ्या, ते एक पार्ट आहे, म्हणजे विषुववृत्त भरमधातून गेलेला असल्यामुळं एक पार्ट सेपरेट झाला नॉर्थ साईडला आणि एक साऊथ साईडला, त्यामुळे दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका असे 7 कॉन्टिनेंट आपल्याला या पृथ्वीच्या शिलावरणाच्या भागातच बघायला मिळतात. लक्षात ठेवा, ओके ना? का पाण्यामध्ये घर बांधायचे तर नाही. तर मग लक्षात घ्या, अशा पद्धतीने 1/3 एवढा भाग जमिनीचा आहे. शिवाय पृथ्वीवरती आपल्याला जो एकूण 1/3 भाग म्हणजे एवढा जमिनीचा दिसतोय, तशाच फॉर्मॅटमध्ये पृथ्वीचा 2/3 भाग, 2/3 part is covered by water, 2/3 भाग. आता बऱ्याच वेळा आपल्याला हे कळत नाही, कारण काय केलं असतं, बुकमध्ये असं काहीतरी गोल काढलेलं असतं, कारण पृथ्वी आपण सरासरी गोल समजतो, त्याच्यामुळं हे दाखवत असताना काय करतात, या पृथ्वीचे असे पार्ट काढतात, ठीक आहे, आणि असा पार्ट काढल्यानंतर इकडं दाखवतात ती म्हणजे जमीन आणि इकडं दाखवतात ते म्हणजे पाणी. आणि मग तुम्हाला लक्षात येत नाही की बाबा हे 2/3 म्हणजे काय आणि 1/3 म्हणजे काय. त्याच्यासाठी एक सोपा फॉर्मॅट मी तयार केला बोर्डवरती. समजा अशा प्रकारचा पृथ्वी ही एकूण या आयताकृती भागा एवढी आहे असं समजा, त्याचे आपण 3 समान भाग केले असं समजा, ओके ना. तर अशा परिस्थितीमध्ये यातले जे हे 2 भाग आपल्याला बघायला मिळतात ना, म्हणजे हे 3 पैकी 2 झाले, याला म्हणायचं 2/3, म्हणजे एवढा भाग सगळा पाण्याचा आहे, गई भैस पाणी में, हे लक्षात घ्या. आणि उरलेला जो एक भाग आहे, 3 पैकी एक भाग, तो काय आहे, जमीन आहे. एवढं सोपं आहे ते. पृथ्वीचे जर बरोबर 3 भाग केले का नाही, तर त्याच्यातले 2 भाग काय आहे, पाणी आहे, आणि एक भाग काय आहे, जमीन आहे. लक्षात घेतंय? अशा पद्धतीने आपली पृथ्वी निर्माण झालेली आहे आणि त्या पृथ्वीवरचं हे shilavaran निर्माण झालेलं आहे. पुढच्या लेक्चरमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जलावरणाची माहिती बघायची आहे, त्यामुळे मिस करू नका पुढचा सुद्धा व्हिडिओ. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.